तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाहीचा.
सिल्लोड तालुक्यातील मौजे मांडगाव ग्रामपंचायत अनेक समस्यांनी ग्रस्त असून येथे ग्रामसेवक सतत गैरहजर राहतात असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. ग्रामपंचायत अंतर्गत शिपाई, पाणी पुरवठा कर्मचारी पदाची जागा रिक्त आहे. ती जागा भरण्यासाठी वारंवार पाठपुरावा करून सुद्धा ग्रामसेवक त्याकडे दुर्लक्ष करतात असा आरोप त्यांच्यावर गावकऱ्यांनी केला. तसेच ग्रामसभा सुद्धा घेण्यासाठी ते टाळाटाळ करीत आहेत. तसेच ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाला सुद्धा गैरहजर होते. अनेक कामांची कामे न करता बिले उचलली आहेत असं गावकरी सांगतात. याविषयी विद्रोही सागर न्यूज प्रतिनिधी यांनी विस्तार अधिकारी साहेबराव शेळके यांना याबाबत विचारलं असता ते म्हणाले की प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करण्यात येईल. दरम्यान गावकरी आणि गटविकास अधिकारी आम्हाला भेटल्याशिवाय आम्ही येथे ठिय्या मांडून बसतो असा पवित्रा घेतला. गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात व संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन देत त्यांचा ग्रामसेवकाने ग्रामसभेत विविध प्रश्न मांडण्यासाठीचे अर्ज घेण्यास नकार दिला होता. ते सर्व अर्ज स्वतः घेऊन त्यावर योग्य ती कार्यवाही करण्यास सांगतो असं सांगितलं. विद्रोही सागर न्यूज प्रतिनिधी सिल्लोड.
एक विषय दुसरा एक विषय की पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जी जागा खाली झाली शिपाई व पाणी पुरवठा पदाची, त्यासाठी वीस मार्च दोन हजार चोवीस पासून पाठ पाठपुरावा चालू आहे की जागा भरण्यात यावी.
बरं. हां हां. बरं.
तर सुरुवातीला लोकसभेच्या आचारसंहितेचं कारण देऊन ते डावलण्यात आलं.
बरं.
त्यानंतर पुन्हा एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस पासून पाठपुरावा करण्यात आला.
बरं.
ती जागा आम्ही स्वतः भरू, ग्राम बॉडीला अधिकार आहे हे सगळं सांगून आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही परीक्षा घ्या, बॉडीला अधिकार आहे मान्य आहे, नियमानुसार ते घ्या, पण एकापेक्षा जास्त उमेदवार जर इच्छुक आहे तुम्ही त्यासाठी परीक्षा लावा, ज्याचं काम होईल त्याचं पारदर्शक होऊ द्या ना.
बरं. बरोबर. परीक्षा घ्यावंच लागते कंपल्सरी.
त्यांनी घेतली नाही, मग त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला सीओ साहेबापर्यंत.
हो. बरं.
सीओ साहेबापर्यंत तिथं सुनावणी लागली.
हां.
चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुनावणी होती.
बरं.
त्या सुनावणीचं लेटर जे आठ ऑगस्ट दोन हजार आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आलं, ग्रामसेवक साहेबांनी ते द्यायला पाहिजे होतं, ते तेरा ऑगस्टला संध्याकाळी दिलं.
बरं. हां हां. बरं.
चौदा ऑगस्टला सही घेऊन टाकली, सरपंचाची सही होती आणि वेळेवर सरपंचाला गायब करून टाकलं, सरपंचाला तिथं हजर केलं. आम्ही असं सांगितलं, मी जेव्हा विचारलं की सरपंच का नाही आले, त्यांनी सांगितलं की सरपंचाचं कोणीतरी वारलंय आणि ते तिकडे गेले. आम्ही लगेच कॉल केले तिथून, तर सरपंचानं स्वतःहून सांगितलं की आम्हाला माहितीच नाही.
हां हां.
मग माहिती तुम्हाला कसं माहिती नाही सरपंचांना? एक मिनिट, सरपंचाला कसं माहित नाही?
बरं.
सही तर तुमची याच्यावरती.
हां हां.
त्यांनी सांगितली कुठली सही केली नाही, आम्हाला ग्रामसेवकला काहीच सांगितलं नाही.
बरं.
म्हणजे सही पण खोटी झालेली होती त्याच्यावर.
ग्रामपंचायतचं पद हे बाई पद किती दिवसापासून खाली तुमच्याकडं?
पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून जे अगोदरचे जे कर्मचारी होते, नाही आजपर्यंत कोणतंच प्रकटन नाही काढलं.
चोवीस पासून. त्याचं अजून काही जाहीर प्रकटन वगैरे काढलं नाही? बरं.
आम्ही पाठपुरावा केला सर्व ग्रामस्थांनी, तेव्हा आज आजपर्यंत कुठलंच प्रकटन त्यांनी काढलं नाही.
बरं. हां हां. बरं.
शिवसाहेबाकडे सुनावणी होऊन सुद्धा काही लोक गावामध्ये हे सांगताय की त्याचा त्याचा अधिकार ग्रामपंचायतलाच आहे.
हां हां. मग आता ते पद भरलेलं नाही आहे? बरं. ग्रामपंचायतला.
शिवसाहेबांनी रीतसर सांगितलंय की तुम्ही त्याचा ठराव आमच्याकडे पाठवा.
हं.
माननीय विस्तार अधिकारी साहेब पण त्या ठिकाणी होते सुनावणीला, त्यांच्या समक्ष सांगितलेले आणि त्यांनी पण आता सांगितलंय.
हं, हं.
तरी पण काही लोक असं सांगताय की त्याचा अधिकार पूर्णपणे ग्रामपंचायतलाच आहे आणि बॉडीलाच आहे आणि ते तेच करतील.
बरं
कोणी कितीही कुदलं, कुठेही गेले तर शेवटी आम्हीच करू काय करायचं.
बरं
म्हणजे हुकुमशाही ग्रामपंचायत.
बरं. काय म्हणता सर, ग्रामपंचायतचं पद भरण्यासाठीची प्रोसिजर काय आहे? शिपायचं.
सर्वप्रथम जे पद रिक्त आहे त्या बाबतीत एक ठराव घेऊन पद भरण्याच्या परवानगीसाठी शिवसाहेबाकडे त्याचा प्रस्ताव पाठवायचा.
हां हां.
त्यांची परवानगी आल्याच्या नंतर रीतसर ग्रामपंचायतीनं परत एक ठराव घेऊन अटी व शर्तीसह त्याचं जाहीर प्रकटन काढायचं आणि इच्छुक उमेदवार, पात्र उमेदवार जे असतील त्यांच्याकडून ते अर्ज मागवायचे.
हं. हं. बरं.
आता ते अर्ज आल्याच नंतर त्याच्यामध्ये छाननी वगैरे करून अटी शर्ती तपासणी करून एकापेक्षा जास्तीचा अर्ज असेल तर मग त्याची काय लेखी तोंडी परीक्षा आणि उच्च शिक्षितांना प्राधान्य अशा पद्धतीनं ते प्रोसिजर पूर्ण करून ते पद भरलं जातं.
बरोबर. बरं बरं. याच्या अगोदर तुमच्याकडे हा विषय आलेला नाही का याच्या अगोदर?
नाही.
नाही.
साहेब, आपण शिव
बरं, ठीक. हे जे लोक आपल्या कार्यालयासमोर आज उपोषण आपलं आंदोलन घेऊन आलेले आहे, यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ग्रामसेवक हा ग्रामपंचायतला येत नाही, पंधरा दिवसातून एकदा येतो.
हा बरोबर. बरोबर.
मागून ये
मग पंधरा दिवसातून एकदा येत असेल तर तुम्ही त्यांना पेमेंट कसं करता तिथल्या गावातलं? त्यांनी खोटे ठराव तुमच्याकडे दिलेले आहे, मग याचा अर्थ की ते आम्ही गावात राहतो म्हणून, मग तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे?
खोटे ठराव खोटे आता आजपर्यंत ऐका,
जर एखादा ग्रामसेवक गावात हजर राहत नसेल तर त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
दोन मिनिटं ऐकून घ्या. आमच्याकडे आजपर्यंत त्या ग्रामपंचायतीची एकही तक्रार नाही. ऐकून घ्या, कोणाचीच नाही.
बरं.
आणि याच्या पुढे जर काय सत्यता काय आहे ऐकून घ्या ना.
हे वशान साहेब याच्यामध्ये तक्रार नाही म्हणजे असा विषय कसा केला तुम्ही?
आजपर्यंतचा विषय चालला आतापर्यंतचा.
बरं, ठीक आहे.
ग्रामसेवक इथं राहतो येतो का नाही येत ही तक्रार कोणी आम्हाला कळवलेली नाही किंवा सांगितलेली नाही. आणि तुमची तक्रार जर आमच्याकडे आली तर आम्ही तिची तुमच्या समक्ष सत्यता पडताळू आणि दोषी जर असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई करू.
ठीक आहे साहेब.
ग्रामपंचायतीतून तुमच्याकडे तक्रार नाही आली, पण एक तुम्ही विस्तार अधिकारी म्हणून ग्रामपंचायतला कधी भेट दिली का, तपासणी केली का, ग्रामसेवक वेळेवर येतो की नाही, हजर होतो की नाही म्हणून केलेली आहे का
हा, ते आम्ही वेळोवेळी करतो.
मी सदस्य आहे सर, मी सदस्य आहे.
संबंधित व्यक्तीकडे? हे ग्रामपंचायत सदस्य. हां.
मला पंधरा वर्षापासून मी ग्रामपंचायतला आहे.
बरं.
सर कधी आले मला तर आजपर्यंत मी भेटलेली, मी पहिली
हां
नाही ते माझ्या मी
कोणीच नाही भेटले, विस्तार अधिकारी
वेळ त्यांना इथे पाहून राहिलो.
सरकारच नव्हता आला मी.
कोणी झालेलं नाही.
माझा विषय तिथला नाही, मी आलेलोच नाही तुमच्या गावात.
हा, हे जे म्हणताय की आम्ही येतो,
हां.
नाही, वेळोवेळी मी प्रत्येक ठिकाणी जातो, तुमच्या गावात नाही
वेळोवेळी येतो, तर मी पण
ग्रामसेवक
आलेलो.
गावातच राहतो.
ग्रामसेवक गावात राहतो असं ठराव घेतला असेल ना तुम्ही? बरं.
याच्याबद्दल ती माझ्याकडे
किती तारखेला दिलं तुम्ही?
आम्ही एकोणीस मार्चपासून पाठपुरावा करतो.
एकोणीस मार्च पासून. याच्यावर काही तुम्हाला उत्तर?
याच्यावर शिवसाहेबाकडे आमची हिअरिंग झाली होती चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस याच्यावर आमची हिअरिंग झाली होती.
बरं. हां हां
साहेबांनी आम्हाला, सी ओ साहेबांनी स्वतः सांगितलं की ग्रामपंचायत जोपर्यंत लेटर काढत नाही, जिल्हा परिषदला देत नाही, तोपर्यंत आम्ही याच्यावर कारवाई करू शकत नाही.
बर हां
हं? मग त्यासाठी आम्ही पंधरा ऑगस्टला ग्रामसेवक साहेबाकडे मागणी केली की तुम्ही एक बैठक घ्या, सगळ्या सदस्यांना बोलवा.
हां मागणी कशी केली? तोंडी केली का लेखी पत्र दिलं त्यांना?
लेखी केली होती, लेखी पत्र दिलं होतं. हे सगळं जे आहे ग्रामसभेत ठराव घ्यावा याच्यासाठी आम्ही पूर्ण आमच्याकडे व्यवस्था आहे, त्याचा पूर्ण पाठपुरावा करावा अशी मागणी केली होती.
ग्रामसभेत ठराव घ्या म्हणून असं दिलं का? बरं. हां
पण ग्रामसेवक साहेबांनी आम्हाला उडाउडीचे उत्तर दिले की याचा पाठपुरावा शिवसाहेब करतील, शिवसाहेब जागा खाली करतील.
हां बर
त्यांनी त्यांचं स्वतःचं काम हे शिवसाहेबावर ढकलून दिलं.
बर
त्यावेळेस आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये आम्हाला बी डी ओ साहेबाचा फोन आला, किंवा तहसीलदार साहेबाचा फोन आला, पी आय साहेबाचा फोन आला की तुम्ही पंधरा ऑगस्टला आंदोलन करू शकत नाही.
हं हां हां
त्याचा आम्ही त्याचं तसं काही निवेदनसुद्धा दिलेलं नव्हतं, पण आम्ही त्यासाठी आंदोलन एक दहा ते वीस मिनिटामध्ये मागं घेतलं.
बर
मागे घेतल्यानंतर आम्ही सगळ्यांना पाठपुरावा केला, आंदोलनासाठी निवेदनं दिले, त्याच्यासाठी आम्हाला काही परमिशन देण्यात आली नाही.
हं बर
पण याच्यानंतर पंधरा दिवसानंतर आम्हाला लेटर दिलं ग्रामसेवक साहेबांनी की आमची बैठक झालेली आहे आणि आम्ही असा पाठपुरावा पाठवतोय बी डी ओ साहेबाकडे की याची जागा भरल्या जावं.
हं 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 हं
त्याच्यानंतर आम्ही परत ग्रामसेवक साहेबाला आठ ते दहा दिवसानंतर भेटलो. ग्रामसेवक साहेब म्हणे बी डी ओ साहेबांना मी दिलं, वरती कुठे गेलं मला माहिती नाही.
बर
हा हे उत्तर तोंडी झालं. मग आम्ही परत लेखी घेण्याचा प्रयत्न केला, ग्रामसभा लावा असं म्हटलं.
हं हं
त्यांनी पंधरा ऑगस्ट पासून ते तीस ऑगस्ट पर्यंत त्यांना ग्रामसभा घेणं गरजेचं होतं, पण त्यांनी ग्रामसभा घेतली नाही.
बर हां बर
घेतले नाही मुळे त्यांनी आम्ही परत त्यांना मागणी केली की तुम्ही लवकरात लवकर ग्रामसभा घ्यावं. आता त्यांनी सहा सप्टेंबरसाठी त्यांनी ग्रामसभा ठेवलेली आहे, तसं त्यांनी निवेदन काढलं.
हं बर
मग आम्ही परत काही अर्ज सुचवले ग्रामसेवक साहेबाला की आम्हाला ग्रामसभेमध्ये काही मुद्दे मांडायचे आहेत.
बर काय काय मुद्दे होते तुमचे?
आमचे अंगणवाडीमध्ये किती खर्च झाला मागच्या पाच वर्षामध्ये, जिल्हा परिषद शाळेसाठी किती खर्च झाला, ग्रामपंचायतमध्ये झालेल्या इतर खर्चाची माहिती आम्हाला द्यावं, अपंगांसाठी किती खर्च झाला, त्याच्यानंतर महिलाला कोणते तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिले किंवा बचत गटासाठी काय आपण कार्य केलं, याच्यासाठी आम्ही माहिती मागत होतो.
बर हां बर बर बर
गावातील स्वच्छतेविषयी माहिती मागितली, दलित वस्तीमध्ये किती खर्च झालेला आहे हे मागितलं.
हं बर
त्याच्यानंतर गावातील नागरिक सुरक्षेसाठी याच्यासाठी काय केलं आपण, शाळेतल्या मुलांसाठी काय केलं, असे जे सामाजिक विषय आम्ही ते आम्ही अर्ज दिले, त्यांनी घेतलं नाही.
हां बर असे विषय धरून तुम्ही त्यांना अर्ज देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी घेतलं का? घेतलं नाही. बर
नाही त्यांनी सर्व सांगितलं की हे काम सरपंच साहेबाचं आहे, हे माझ्याकडे आणायचं नाही.
हां असे ग्रामसेवक बोलले का?
ग्रामसेवक स्वतः बोलले.
काय नाव ग्रामसेवकाचं?
ग्रामसेवक नितीन गुलाने, नितीन गुलाने नितीन गुलाने असं त्यांचं नाव आहे.
नितीन गुलाने. गुलाने. हां हं
हे अर्ज आम्ही परत सरपंच साहेबाकडे घेऊन गेलो की ग्रामसेवक साहेबांनी तुम्हाला हे अर्ज द्यायला लावले आणि सहा तारखेला याच्यावर काहीतरी तुम्ही मार्ग काढावा.
बर हं
आम्हाला सरपंच भागाबाई गुंजाळ, माधू गुंजाळ हे जे सरपंच आहे, अशिक्षित सरपंच आहे, यांच्यामुळे ग्रामसेवक आमची तरी अशीच आम्हाला असं वाटतंय की ग्रामसेवक साहेब ह्या आमच्या सरपंचाचा पुरेपूर फायदा करून घेत आहेत.
सरपंच कोण आहे? पुंजा. हं. हं. बर.
कारण की मागं बऱ्याचशा वेळेस आम्ही दोन ते तीन वेळेस यांच्या खोट्या सह्या सरपंचाच्या माघारी असताना आम्ही ह्या सह्या पकडून दिलेल्या आहे.
हां.
त्याचे आज पण आमच्याकडे पुरावे आहे, आम्ही ते सादर करू शकतो.
बर.
त्याच्यामध्ये परत ग्रामसेवक साहेबाचं म्हणणं आहे की आम्ही हे पुरावे तुम्हाला देऊ शकत नाही.
हं.
सरपंच साहेब म्हणतात ग्रामसेवक हजीर नाही तोपर्यंत आम्ही करू शकत नाही.
बर.
ग्रामसेवक साहेब महिना महिना पंधरा पंधरा दिवस गावात येत नाही, आले जरी तर ग्रामपंचायतला बसत नाही.
बर. हं.
त्याच्यामध्ये आम्ही दहा वेळेस त्यांना फोन लावा. आम्ही सगळे शेतीमजूर काम करणारी मुलं आहोत.
हं.
आम्ही दुपारी शेतात असताना आमचं काम जर असलं तर शेतातलं काम सोडून आम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊन
हं. तर ग्रामपंचायत समोर ते कधी येतात काय तर त्याचं टाइम टेबल त्यांनी लावलेलं आहे का?
टाइम टेबल नाही आहे, टाइम टेबल नाही आहे.
बर. बर.
परत आपल्याला जर काम असलं त्यांना कॉल जर केला कॉल केला कधी तर त्यांचा फोन वारंवार बंद असतो, कायमस्वरूपी त्यांचा फोन बंद असतो.
हां हां. बर. हं.
ज्या दिवशी ते गावात येणार त्या दिवशी त्यांचा फोन चालू असतो. त्याच्यामध्ये असं आहे की परत त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा मला जास्त फोन करायचे नाही, माझे काही आरोग्यविषयक माझे बीपीचा प्रॉब्लेम आहे, शुगरचा प्रॉब्लेम आहे, मी सुट्ट्या टाकून देईल, तुमचं काम होणार नाही, तीन महिने मी सुट्ट्यावर गेलो तुमचं काम होणार नाही, असे वारंवार आम्हाला धमक्या देऊ लागले.
हां. बर. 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 हां. बर.
आमची बी डी ओ साहेबाला आणि सी ओ साहेबाला मागणी आहे, या ग्रामसेवकाकडे थोडंसं लक्ष द्या.
बर.
आम्ही मागच्या तीन बदल्या ग्रामसेवक साहेबाच्या कशा झालेल्या आहे हे आम्हाला सुद्धा माहिती आहे.
हां. बर.
या ग्रामसेवक साहेबाचं काम आहे गावात घोटाळा करायचा, हा गावात घोटाळा करून अशिक्षित सरपंचांचा फायदा उचलायचा, अशिक्षित बॉडीचा फायदा उचलायचा, काहीतरी मुद्देमाल गोळा करायचा आणि बदली करून घ्यायची.
बर. बर. हं. बर.
दोन वेळेस हे सस्पेंड झालेले अशी सुद्धा माहिती आहे, तरी बी डी ओ साहेब किंवा सी ओ साहेब यांच्यावर कारवाई करत नाही. हे आम्हाला सुशिक्षित बेरोजगार मुलांना दाखवून द्यायचं.
बर.
सगळे सुशिक्षित बेरोजगार आहे, कोणी इंजिनिअरिंग झालेलं आहे, कोणी बी सी एस झालेलं आहे, ॲग्री झालेलं आहे.
बर. पंधरा ऑगस्ट झेंडावंदनसाठी हजर नव्हते का ते?
उशीर आले होते. आपला झेंडावंदन सात वाजता असतो नियमानुसार, फडकायची तारीख, पण ग्रामसेवक साहेब जवळपास साडेसात ते पावणे आठ वाजता हजर झाले, आठ वाजता हजर झाले.
बर. हां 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 हां. बर. बर.
त्याच्या आमच्याकडे टायमा सगट व्हिडिओ आहे.
बर.
ग्रामसेवक साहेब होते का नव्हते, झेंडा फडकल्यावर आले. आम्ही त्यांना उत्तर विचारलं तर ते म्हणे की बा मी मला असा उशीर झाला तसा उशीर झाला, काही होत नाही आलं ना, असं त्यांचे उत्तर होते.
बर. हां, असं आहे.
मला असं वाटतंय की गावातल्या बॉडीचं ते पुरेपूर फायदा घेऊ लागले आणि बी डी ओ आणि सी ओ साहेबांचं त्यांच्याकडे लक्ष नाही.
हं. बर. बर.
सगळे विस्तार जे अधिकारी त्यांच्याकडे लक्ष ठेवणार ते बिलकुल नाही, त्यांना ते कोणाचाच धाक नाही
ठीक आहे. पण आता तुम्ही पंचायत समितीला आले होते तर इथं तुम्हाला संबंधित अधिकारी, गट विकास अधिकारी हे तुम्हाला भेटले का?
नाही भेटले आम्हाला, ते भेटले नाही.
ते सध्या उपलब्ध आहेत का कॅबिनमध्ये?
उपलब्ध आहे ते, त्यांचं म्हणणं असं आहे आम्हाला भेटायचं असेल तर दोघं तिघांनी मध्ये या, पण आम्ही इथं जवळपास पंचवीस ते तीस जण आलेलो आहे, प्रत्येकाचे प्रश्न वेगळे वेगळे, त्याच्यामुळे ते येत नाही बाहेर.
हां. बर. बर.
आणि प्रत्येकाला प्रश्न त्यांना विचारायचा आहे की तुम्ही ग्रामसेवक साहेबाला तुम्ही कंट्रोल करता आहात का ग्रामसेवक साहेब त्यांच्या मनाचे काय राजी, जर ते जर मनाचे राजी असतील तर यांनी त्यांना दाद द्यावी, पत्र विचारावं की तुम्ही त्यांची हाजरी तपासावी, ते किती दिवस येत आहे गावात, किती दिवस नाही येते.
हो. बरं. हं. हं. बर.
हे आमचे स्वतः सदस्य हजेरी येत आहे, त्यांना सुद्धा माहित आहे की ते ते येत नाही.
हं.
बरेचसे अधिकारी येत नाही. बऱ्याचशा योजनापासून आमचं गाव लांब राहत आहे. आमच्या बाजूच्या गावामध्ये भरपूर योजना होत आहे.
बरं, बीडीओ साहेब तुमच्या गावात कधी आले होते का याच्या अगोदर? वर्ष, दोन वर्ष, चार वर्षामध्ये कधी मुक्कामी वगैरे थांबले का?
नाही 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 बीडीओ साहेबाचे तर आता नवीन नाही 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 कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही. तुमच्या गावची ग्रामपंचायती काही तपासणी झाली का? बीडीओ किंवा विस्तार अधिकारी म्हणजे गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी कोणी आलं का तुमच्या गावात?
माझ्या माहितीच तर नसन झाली. अहो साहेब, आमचं गाव इतकं मागास आहे.
हां,
आज पहिल्यांदा बरेचसे बरेचसे मुलं असे की त्यांनी आज पहिल्यांदा बीडीओचं ऑफिस पाहिलेले.
बरं बरं, हां हां, बरं.
बरेचसे मुलं असे त्यांना बीडीओ साहेब का असता माहिती नाही, बरेचसे तलाठी साहेब का असता माहिती नाही.
हं.
गावातले काही लोक यांना दाबण्याचा प्रयत्न करू लागले.
पण गावात असं तुमच्या गावामध्ये किती कर्मचारी गावात राहतात किंवा मग गावात येतात, असं काही टाइम टेबल?
कर्मचारी कोणताच राहत नाही साहेब गावात. सरकारी कर्मचारी कोणताही गावात नाही,
ग्रामपंचायतला असे काही सूचना फलक वगैरे लावलेले आहे का, ह्या
काहीच नाही, काहीच.
काहीच लावलेलं नाही,
या अधिकारी हा कर्मचारी ह्या तारखेला हजर असतो म्हणून?
नाही काहीच लावलेलं नाही.
नाही.
एक ऑपरेटर आहे आमच्या गावाला, ते स्वतः हजर असतात, गावातच राहतात ते, गावातलेच ऑपरेटर आहे स्थानिकचे.
बर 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 बर
त्यांना पण टार्गेट बऱ्याचशा गोष्टी नव्हते, तुमच्या बदल्या करून टाकू, तुम्हाला ड्युटीवरून काढून टाकू, याच्यात हस्तक्षेप करू नका, आम्हाला हिशोब विचारू नका.
बर बर.
त्यात काही राजकारणी लोकांचे सुद्धा फोन यायला लागलेत आम्हाला.
असं. हां, बर
आता तुम्ही माहितीचे अधिकार का बरं टाकले? आम्ही माहितीचे अधिकार सुद्धा टाकले.
बर,
माहितीचे अधिकार का बरं टाकले, ते मागं घ्या, याच्यासाठी पण प्रेशर भरपूर चालू.
हां, असं आलं का?
याच्यामध्ये भरपूर आम्हाला प्रेशर असून असून आता आम्ही दमून दमून इथं साहेबासमोर आलेलो आहे.
बर, हां, बर.
हे जर झाले तर आम्ही शिवसाहेबाकडे सुद्धा ह्याच पद्धतीने जाणार आहे.
माहितीचा अधिकाराचा तर हक्क आहे, आपला अधिकार आहे ना, भारतीय संवैधानिक पद्धतीने आपला अधिकार दिलेला आहे तो.
त्याला आज अठ्ठावीस दिवस होऊ लागले माहितीचा अधिकार टाकून.
हं.
त्याच्यासाठी ग्रामसेवक साहेबाकडून एक रुपयाचाही काहीच हालचाल नाहीये.
बर.
आमच्याकडे त्याच्या ओशा सुद्धा आहे माहितीच्या अधिकाराच्या. पण त्यांचं म्हणणं आहे, याला मागे घेऊन टाका, माहितीचा अधिकार काही जरी असला तर हा माझ्या हातात लिहिना, मी माझ्या मनानं लिहिन, काय लिहायचं त्याच्यामध्ये.
हं. बर बर.
हा असं कासरा नसलेला ग्रामसेवक आहे आमच्या गावाला.
असं असं ग्रामसेवकाचं म्हणणं आहे, असं ग्रामसेवक आहे.
तुम्ही थोडासा त्याला कासरा घाला आणि बीडीओ साहेबाला कळवा.
बर, चालेल. अजून काही कोणी?
मी ठीक आहे.